नगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमुळे सध्या नगर जिल्ह्याचे राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. या निवडणुकांमुळे ऐन हिवाळ्यात सुपर हॉट वातावरण तयार झाले आहे. नगर जिल्ह्यातील बारा पालिकांच्या निवडणुकांचा कार्यक्रम सध्या सुरू आहे. त्यामुळे गावोगावीचे वातावरण ढवळलेले दिसत आहे. महायुती व महाविकास आघाडीतील स्थानिक नेत्यांना स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याची मुभा दिल्याने अनेक ठिकाणी बंडखोरी होण्याच्या शक्यता वाढल्या आहेत. इच्छुकांची संख्या पाहता यावेळच्या सर्वच निवडणुकांमध्ये विक्रमी उमेदवारी अर्ज भरले जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अशात नगर जिल्ह्यातील महायुतीचे बॉस समजल्या जाणाऱ्या माजी खासदार सुजय विखेंचे डिसिप्लिन पॉलिटिक्स सध्या चांगलेच चर्चेत आले आहे. नेमकं काय आहे हे डिसिप्लिन पॉलिटिक्स, का होते त्याची चर्चा, हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नगर जिल्ह्यातील बारा पालिकांच्या निवडणुका होत आहेत. त्यात शिर्डी आणि राहता नगर परिषदेच्या निवडणुकांचाही समावेश आहे. या दोन्ही पालिकांमध्ये इच्छुकांची संख्या जास्त आहे. या दोन्ही पालिकांवर विखे पाटलांचे वर्चस्व असल्याने या दोन्ही पालिका चांगल्या चर्चेत आल्या आहेत. विखे पाटील गटात तिकीट वाटपावरून होणारी बंडखोरी रोखण्यासाठी आणि इच्छुक उमेदवारांची नाराजी दूर करण्यासाठी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी रविवारी या दोन्ही शहरात महत्वाची बैठक घेतली. यावेळी त्यांनी आपल्या खास शैलीत डिसिप्लिन पॉलिटिक्स आचारसंहिता जाहीर करून इच्छुकांचे कान टोचले. आपल्या भाषणात डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आपल्या अनोख्या शैलीत कार्यकर्त्यांना खदखदून हसवले. त्याचवेळी गंभीर चेहरा करण्यासही भाग पाडले. उमेदवारी अर्ज दाखल करू इच्छिणाऱ्या अतिउत्साही कार्यकर्त्यांना त्यांनी मिश्किलपणे कठोर शब्दात कान पिचक्या दिल्या. विखे पाटील म्हणाले, अनेक इच्छुक उमेदवार स्वतःला स्वयंघोषित नगरसेवक व नगराध्यक्ष समजत आहेत, पण सतरा तारखेला जर तिकीट कापले गेले तर अतिउत्साही उमेदवारांना ऍडमिट करण्याची वेळ येईल. डीजेची बुकिंग, गुलाल आणि फटाक्यांचा खर्च देखील वाया जाईल. त्यामुळे उमेदवारी मिळेलच म्हणून अतिउत्साहीपणा दाखवू नका. जोपर्यंत उमेदवारी जाहीर होत नाही तोपर्यंत कुणीही आपल्या मोबाईलवर किंवा सोशल मीडियावर उमेदवारीचे स्टेटस टाकू नका. परस्पर उमेदवारी अर्ज दाखल करू नका. विखेंनी आपल्या भाषणात अतिउत्साही कार्यकर्त्यांना दमही दिला. ते म्हणाले, नियमांचे उल्लंघन करणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी संघटनेचे दरवाजे कायमस्वरूपी बंद करण्यात येतील. तिकीट न मिळणाऱ्या उमेदवारांनी नाराज न होता पक्षाने दिलेल्या उमेदवाराचा प्रामाणिकपणे प्रचार करावा. या निवडणुकीत बंडखोरी करणाऱ्या उमेदवारांची देखील पक्षातून थेट हकालपट्टी केली जाईल. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी कार्यकर्त्यांना त्यांची डिसिप्लिन पॉलिटिक्स आचारसंहिता नेमकी कशी असते हे दाखवून दिल्याने या बैठकीची चर्चा दोन्ही शहरांमध्ये चांगलीच रंगली होती. इच्छुक उमेदवारांनी त्यांच्या या नियमाची गांभीर्याने दखल घेतली असेही सांगितले गेले. विखे पाटलांची ही डिसिप्लिन पॉलिटिक्स सध्या चांगलीच चर्चेत आली आहे. यामुळे बंडखोरी रोखेल का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या विषयावर, तोपर्यंत सप्रेम नमस्कार.